वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक अशा विठ्ठलमय वातावरणात नाशिक शहरातील बॉईज टाऊन शाळेत विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. तसेच विठ्ठल, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर व अंत संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थ्यांनी आकर्षण वाढवले. दरवर्षीप्रमाणे स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा उत्साह पार पडला. शाळेतील सर्व मुला मुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणच देखील इथे आयोजन करण्यात आले होते. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून हे जण खरंच पंढरपूरच्या वारीला निघाले असे भास होत होते. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला अन अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचे पाहायला मिळाले.
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.
आजच्या या बॉईज टाऊनच्या वारीमध्ये आणि दिंडीमध्ये सर्वांचे स्वागत. बॉईज टाऊनची दिंडी जी आहे ती दरवर्षी अत्यंत उत्साहाने साजरी केली जाते आणि याही वर्षी आम्ही जवळजवळ 2000 विद्यार्थी आणि शिक्षक वृंद यांनी सहभाग घेतलेला आहे. नेहमीच्या वारीप्रमाणे विद्यार्थी पालखी, पावली, त्यानंतर रिंगण सोहळा सादर करतील आणि वारीच्या माध्यमातूनच आपण भगवंताकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच मला असं वाटते की या वारीमध्ये विद्यार्थी वारकऱ्यांचा पोशाख घालून, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन ज्यावेळेस विठ्ठलाचे नामस्मरण करत पावली चालतात त्यावेळेस ते वातावरण अगदी नयनरम्य असते आणि म्हणूनच सर्वत्र पॉझिटिव्ह एनर्जी, ज्याला आपण सकारात्मक ऊर्जा म्हणतो, ती पसरते. आणि यावर्षी तर अगदी पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले आहेत आणि मला असे वाटते की सामाजिक एकता या दिंडीद्वारे सामाजिक एकतेचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचत असतो. धन्यवाद.